शर्यतीची वाट पाहत होतो, ती शर्यत मैदानात जमली आहे. आमच्याकडे बिंजोर जय वाघोबा प्रसन्न खुशी मयूर भगत पावशेपाडा कल्याण आपल्याला जोड लागलाय. ज्या चेहऱ्याला प्रसन्न आनंद आलोक मुकादम दीपक भाऊ मुकादम कोंडला भिवंडी.
आज झाले गुलाचे मानकरी जी चिंतामण केने गोरसे यांचा हरणे आणि मयूर केने अमोल केने यांचा लक्षा बिंजोरचा गुलाबचा मानकरी त्यांच्याकडनं दोन्ही सवाल झाले शंभरचा पारितोषिक आले. अभिनंदन सर. माऊली ग्रुप कशिवली भिवंडी
रोनित ना
एकविरा प्रसन्न रोनित योगेश भोर माऊली ग्रुप कशिवली भिवंडी बिंजोरचे गुलाबचे मानकरी
विजय झाले ना.
डावी साईड विजय आहे.
तुफान बिंजोरचा गुलाबचा मानकरी त्यांच्याकडे शंभरचा पारितोषिक आला. अभिनंदन शेठ.
माजी सरपंच माजी उपसरपंच मयुरी मनोज म्हात्रे यांच्याकडून माऊली ग्रुपला विजय झाल्याबद्दल अभिनंदन.
हॅलो, माजी उपसरपंच मयुरी मनोज म्हात्रे कशिवली यांच्याकडनं माऊली ग्रुपसाठी हजार रुपयाचं पारितोषिक त्यांनी आपलं घेऊन जायचंय. माऊली ग्रुपवाले आपण बक्षीस घ्यायला आला, हजार रुपये घेऊन जायचं.
आठवून ठेवा मामा.
बघा गाडी आले, बघा अति तडीची लढाई आहे. सुंदर गाडी मैदानामध्ये आले. आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय झाले आहे. बघा आमच्याकडे बिंदू आहे. आई वजीरी प्रसन्न विघ्नेश पंडित गुलवी निंबवली दोन्ही फक्त म्हणजे साईड कोणती झाले दोन बालद्या अकरा हजार रोख रक्कम ठेवले. त्यांचं म्हणणं आम्हाला दहा मिनिटाच्या आत जोड झाला पाहिजे. बघा आमच्या बिंदूला जोड द्या. आई वजीरी प्रसन्न विघ्नेश पंडित गुलवी निंबवली दोन्ही फक्त बरोबर साईड कोणती झाले दोन बालद्या अकरा हजार रोख रक्कम आजच्या मैदानात जोड पाहिजे.
भूषण आपण ताबडतोब खाली जायचंय, तुमच्यासाठी गाडी थांबलेली आहे खाली.
बाबा या रे बाबा या.